जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर येथील एसपीडीएम महाविद्यालय येथे महाराष्ट्र भूगोल परिषद पुणे आयोजित मानवासमोरील भौगोलिक आव्हाने या विषयावर 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. बहिणाबाई चौधरी विद्यापीठाअंतर्गत पहिली व सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय भूगोल परिषदेचे चर्चासत्राचे आयोजन 21 व 22 जानेवारी 2019 या 2 दिवसात शिरपूर येथील एसपीडीएम महाविद्यालयात करण्यात आले आहे. या आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक PP Patil यांच्या हस्ते उद्घाटन, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली येथील JNUचे प्राध्यापक सच्चिदानंद सिन्हा आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे भूगोल विभागाचे प्राध्यापक शहाब फजल म्हणून उपस्थित राहणार आहेत. या चर्चासत्रात संपूर्ण भारतातील 180 प्राध्यापकांनी शोधनिबंधांची नोंदणी केली आहे. यामध्ये 10 शोधनिबंध टपालाद्वारे प्राप्त झाले असून सर्वात जास्त कृषी व पर्यटन आणि मानवाचे लिंग गुणोत्तर या विषयावर शोधनिबंध आले आहेत. यामधून 150 शोधनिबंध UGC मार्फत जर्नलमध्ये प्रकाशित होणार आहेत, असे प्राचार्य SN Patel यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
आणि आमचे महाविद्यालय SPDM महाविद्यालय शिरपूर यांच्यातर्फे आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी या क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि अकॅडमिशियन यांना ह्या परिषदेला मी महाविद्यालयाच्या प्राचार्य म्हणून निमंत्रित करीत आहे. परिषदेसाठी प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 180 पेपर्स या परिषदेसाठी नोंद झालेली आहे आणि 300च्या वर सभासदांनी या परिषदेसाठी नोंदणी केलेली आहे. उत्कृष्ट असे शोधनिबंध या परिषदेमार्फत प्रकाशित केले जाणार आहेत आणि त्यांचं वाचन होणार आहे. मानवी भूगोल आणि त्याचा पर्यावरणावर होणारा परिणाम आणि त्या अनुषंगाने होणारा भौगोलिक परिणाम ह्या दृष्टीने, याचा अभ्यास करण्याच्या दृष्टीने ही परिषद फार महत्त्वाची ठरते. आणि त्या संबंधित जे विषय आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने ही परिषद आयोजित केली आहे, जेणेकरून समाजाला होणाऱ्या प्रचंड लोकवाढीचा परिणाम आणि त्याचा पर्यावरणावर होणारा ताण आणि त्या अनुषंगाने भौगोलिक परिस्थितीवर होणारा बदल या दृष्टीने शोधनिबंध चांगल्या चांगल्या शोधकर्त्यांकडून या परिषदेत सादर केले जाणार आहे. या शोधनिबंधांचा प्रत्येक अभ्यासू मंडळीने लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे आणि त्याच्यासाठी या शिरपूरच्या ग्रामीण भागात एवढी मोठी परिषद आयोजित करण्याचा बहुमान महाराष्ट्र भूगोल परिषदेमार्फत या महाविद्यालयाला मिळालेला आहे आणि त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. जे जे अभ्यासू मंडळी आहे, इच्छुक आहेत, संशोधक आहेत, त्या सर्वांनी या परिषदेत सहभागी होऊन त्याचा उचित असा लाभ घ्यावा आणि या परिषदेचा जे पेपर्स असतील त्याचं प्रकाशन UGC मार्फत प्रकाशित होणाऱ्या, नोंदणीकृत प्रकाशित होणाऱ्या जर्नलमध्ये ह्या सर्व पेपर्सचं प्रकाशन होणार आहे आणि त्याच्यासुद्धा फायदा ह्या अभ्यासू तज्ज्ञांना होणार आहे. ही परिषद दिनांक 21 आणि 22 जानेवारी महाविद्यालयात उद्घाटनाचा कार्यक्रम कर्मवीर महाविद्यालयाच्या प्रशस्त अशा कर्मवीर दालनात होत आहे आणि त्याच्यासोबत पॅरलल असे 4 टेक्निकल सेशनमध्ये सर्व शोधनिबंधाचं सादरीकरण होणार आहे आणि ह्या शोधनिबंधातून चर्चा होऊन त्याच्यातून निश्चित असं फल या परिषदेमार्फत निघणार आहे अशी मला खात्री आहे आणि म्हणून सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण ह्या परिषदेचा अवश्य असा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.
महाविद्यालयाचे नाव नाही सांगितलं तुम्ही, फक्त महाविद्यालय सांगितलं. ठिकाण.
ही परिषद महाराष्ट्र भूगोल परिषद आणि SPDM महाविद्यालय शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात येत आहे. आपण सर्वांनी अवश्य अवश्य उपस्थित राहावे असं महाविद्यालयाच्या प्राचार्य म्हणून डॉक्टर SN Patel आपणास विनंती करीत आहे.